मर्दा, सिनियर डायरेक्टर, यशोदा हॉस्पिटल हैद्राबाद, सोमाजीगुडा. तर आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये दोन गोष्टी आम्ही सांगू इच्छितो. एक तर दोन रेअर केसेस, दुर्मिळ केसेस आम्ही कॅन्सरच्या ट्रीटमेंट केल्या आणि त्या सक्सेसफुली बाहेर आल्यात. एक तर मिडियास्टिनल थायमोमा हा एक वेगळा दुर्मिळ आजार आहे, मोठी गाठ आहे आणि त्याचं आम्ही ऑपरेशन करून, कालिंदी पेशंट आहे, लातूरून आल्या आहेत. तर 6 महिन्या 4 महिन्यापूर्वी त्यांचं मोठा हृदय आणि लंगच्या बाजूमध्ये मोठं गाठ होती आणि ती सक्सेसफुली आम्ही ट्रीट केली. आणि दुसरे पेशंट आहेत आमचे कल्याणकर साहेब आहेत, त्यांना पण एक ॲमेलोब्लास्टोमा, दाताच्या वरच्या बाजूला एक रेअर दुर्मिळ ट्युमर होता, तो आम्ही लेटेस्ट एंडोस्कोपिक ट्रीटमेंटद्वारे आम्ही त्याची ट्रीटमेंट केली आणि कॉस्मॅटिक आणि फंक्शनल आउटकम म्हणजे त्यांचं अ, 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 खाणं पिणं आणि दिसणं हे सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. तर या दोन गोष्टी, रेअर ट्युमर, रेअर कॅन्सरच्या सक्सेसफुल सर्जरी केली आणि त्याच्याबद्दल पेशंटची माहिती घेऊन त्याला सांगण्यात आलं, हा एक उद्देश होता. आणि दुसरं, कॅन्सरबद्दल अवेअरनेस क्रिएट करावं आणि जे ज्या कॅन्सरच्या रिस्क फॅक्टर आहेत त्या आपण कमी कराव्यात, ह्याच्याबद्दल पण आम्ही इथं डिस्कशन केलं. एकतर फेब्रुवारी महिना हा कॅन्सर अवेअरनेस मंथ आणि 4th February is World Cancer Day म्हणून साजरा करण्यात येतो. तर त्याच्यामध्ये कॅन्सर होऊ नये ह्यासाठी काय काय करावं आणि जरी आलं तरी त्याच्यासाठी आम्ही अद्ययावत यंत्रणा, treatment, robotic surgery technology, radiation technology, medical ऑन्कोलॉजीमध्ये immunotherapy आणि टार्गेटेड थेरपी टेक्नॉलॉजी अशा सगळ्या लेटेस्ट आणि अद्ययावत यंत्रणा यशोदा हॉस्पिटल सोमाजीगुडा हैद्राबाद इथं आहेत. तर याबद्दलही माहिती देण्यात आली आणि कॅन्सर प्रिव्हेन्शन कसं करावं, वॅक्सिनेशन कसं करावं आणि त्याच्याबद्दल ज्या सवयी आहेत त्या कमी कशा करून हेल्दी कसं राहावं ह्याच्याबद्दल पण मार्गदर्शन करण्यात आलं. आणि 2025 आता सुरू झाला आहे, तर मी आपल्या सगळ्यांना 2025च्या शुभेच्छा देतो आणि या वर्षीपासून आपण हेल्दी राहावं, आरोग्यदायी राहावं आणि खुश राहावं याबद्दल सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तेव्हापासून माझं सगळं नॉर्मल आहे. मला काहीच त्रास नाही त्याचा, गोळी नाही, औषध नाही, काहीच नाही त्याचा.
पूर्वी काय त्रास व्हायचा?
पूर्वी दाढ काढल्याच्या नंतर 3 महिन्याला गाठ आली होती. गाठ आल्याच्या नंतर एक डोळा एकीकडे आडंग समजा माझं पॅरलेस सारखं होऊ लागलं. आता मला वाटलं बा पॅरलेस हे काय, म्हणून मी नांदेडला एक दोन डॉक्टरला दाखवलं. ते म्हणले काय नाही म्हणले. मग मोरे साहेबाला दाखवल्यावर पाहुणे असल्यामुळे ते म्हणले इथं कुठंच दाखवू नको तू, डायरेक्ट हैदराबादला जा.
हैदराबादला सिकंदराबादच्या यशोदाला गेलो, तिथं कोमल कोमल सरला दाखवलं. कोमल.
न्यूरोलॉजिस्ट.
हा, कोमल.
नसचं थोडं पॅरालिसिस सारखं होतं म्हणून न्यूरो
गाठ दिसली मला, पण गाठचा काही त्रास नव्हता याचा, हे होईल म्हणून वाटले नाही. मग ते गाठ दिसल्याच्या नंतर ते म्हणले, हे माझं काहीच नाही, 400-500 रुपयाच्या गोळ्यामध्ये हे कमी होते म्हणले मुंग्याचं. मात्र हे CT स्कॅनमध्ये हे सायनस सारखा प्रकार आहे हे दाखवायला म्हणले. मग तिथून आम्ही मोरे देशमुख सरला भेटलो, राम देशमुख सर. राम देशमुख सर म्हणले, आपले सर घरचेच आहेत म्हणले, थांबा सरला बोलू. मग सरला बोलल्याच्या नंतर तिथं मग अजून CT scan केलं, पेट स्कॅन केलं. पेट स्कॅनमध्ये कुठंच काही निघालं नाही माझ्या बॉडीमध्ये, फक्त हे गालामध्येच दाखवू लागलं. जे CT स्कॅनमध्ये दाखवले ते गालात तिथंच ते बी दाखवलं लागलं. मग सर म्हणले, याची थोडीशी आपण काय करू म्हणले. हैदराबादला गेलो सचिन मारदा सरकडे. सचिन मारदा सरनं माझी फाईल बघली. फाईल बघल्याच्या नंतर तू म्हणली, काही भियाचं काही कारण नाही म्हणली, इथं तू भिऊ नको म्हणली, तू आणि मी आपण एकाच गावातले.